मी मीरा नवले, पालीवरून आलो होतो. आम्ही 70-80 महिला आलो होतो. आज जरांगे पाटलांनी आज चौथा दिवस आहे आमरण उपोषणाचा. पाणी देखील घेतलं नाही, जेवण नाही, काही नाही. आणि आमच्या नाही का 6 कोटी मराठ्यांचा प्राण स्टेजवर हे उपाशी तापाशी आहे. त्यांना जर काही जर झालं तर सगळे मराठे मिळून नाही का सगळ्या दुनियाला, ह्या भारताला आग लावते. एवढी आमच्या ताकद आहे. फक्त आमची हात जोडून सरकार
त्यांना हात जोडून विनंती आहे, अगोदर लवकरात लवकर त्यांनी निर्णय घ्यावा.
अंमलबजावणीसाठी.
लवकरात लवकर अंमलबजावणी करायला पाहिजे त्यांनी.
आपण एक घंटा सुद्धा पाण्याशिवाय राहू शकत नाही. आज 4 दिवस झालं.
4 दिवस झाले आज.
पाटलांना थुका गिळता येत नाही. ते तुम्ही बघत असाल, थुका थुकायला लागलेत का तर त्रास होतो आपल्या घशातून जात नाही.
त्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे, नाही तर
आता डॉक्टर आलते सकाळी, डॉक्टरांनी सांगितलंय साहेबांची नाही का बीपी लो झाली, साहेबांच्या शरीरामध्ये पाण्याचं नाही का थोडं सुद्धा पाणी उरलेलं नाही. साहेबांची नाही का खूपच परिस्थिती क्रिटिकल आहे.
ते मतं मागायला आल्यावर आपण म्हणतो का त्यांना?
तरी बी नाही का
नाही नाही, आपल्याला जर आरक्षण पाहिजे तर आपल्याला उपोषण करावं लागतं. मतं मागायला आपण करतो का तसं? तुम्ही उपोषणाला बसा तेव्हा आम्ही मतं देतो असं बोलतो का आपण त्यांना? त्यांना थोडं तरी असे उलशक वाटायला पाहिजे की ह्यांच्यावर टाइम द्यायचा आला की ते लगेच माग माग सरकत येतं.
बरोबर.
मग हे मतं मागायचे त्यावेळेस आपण असंच करतो का? बाहेरच थांबवतो का आपण? त्यांच्याकडे लक्ष देत नाही का? काय करते ते आपल्यासाठी?
द्यायला पाहिजे.
ज्यावेळेस द्यायचा आपल्याला आला टाइम की लगेच माग माग घ्यायला लागले ते. आपण असंच म्हणतो का, अरे तुमच्यावर टाइम आला की तुम्ही इथून निघा?
आज आता मराठीच्या जनरागिनी
तुम्ही आता काय म्हणला की
सरकारने सुद्धा 4 दिवस करून बघाव कसं होतंय तर.
तुम्ही करून बघा ना.
किती वेळात झालंय, 17-17, 18-18 दिवस बसते तरी त्यांना जाणीव आहे ना.
इतक्या दिवस त्यांना बसावं लागलंय.
तो का सरकार एक माणूस आहे का कोण आहे तो?
का त्याच्या पदरचं द्यायचं? आपल्या हक्काचं आहे ते.
100.
हक्काचं आहे आपलं. त्यांना का पदरचं द्यायचंय का?
नाही काही नाही. जर या सगळ्या मराठ्याच्या महिला जर सगळ्या नाही का तिथं सरकाराच्या दारात मध्ये येऊन जर नाही महिलांनी सगळं आमरण जरांगे पाटलाला काही झालं तर.
आपल्या हक्काचं आहे. त्यांनी लवकरात लवकर हा निर्णय घ्यायला पाहिजे. इतके इतके दिवस ते बसते, तुम्ही 5 दिवस बसा म्हणा, बिगर अन्न पाण्याचं बसा तुम्ही 5 दिवस बसा म्हणा त्यांना, मग कळण उपोषण काय आहे तर.
तुम्हाला माहिती आहे का, मागच्या वेळेस जेव्हा जरांगे पाटलाचं उपोषण झालं त्यानंतर डॉक्टरनं सांगितलं होतं की पाटील, तुम्हाला आता आमरण उपोषण करता येणार नाही, तुमचं शरीर तुम्हाला आता साथ देणार नाही.
हो. हे जाणून बुजून करते तसं. जाणून बुजून चाललंय त्यांचं हे नाटक सगळं सरकारचं.
हे मागच्या वेळेस सांगितलं होतं.
प्रश्न असा आहे की डॉक्टरांनी सांगितलं होतं की आता आपण वारंवार जे आमरण उपोषण करताय ते तुम्हाला आता
हो. मग ह्यांना कळत नाही का? देऊन टाका ना.
सरकारला हे माहिती, सरकारला सगळं माहिती आहे.
उपोषण झेपणार नाही.
सगळ्या अंमलबजावणी लवकरात लवकर केली पाहिजे त्यांनी.
सरकारला सगळं माहिती असताना देखील सरकार ह्याच्यावर निर्णय घेत नाही.
हे त्यांच्या पोस्टवर पोहोचतं करा.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे महिलांचा आक्रोश जे आहे या ठिकाणी आहे. सरकारने लवकरात लवकर या ठिकाणी दखल घ्यावी.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, एक मराठा, एक मराठा.
पहिल्यांदा तुमचं नाव सांगा, गाव सांगा, कुठून आला, काय करता?
आप्पासाहेब कोथिंबिरी, राहणार भोपा, तालुका धारूर, जिल्हा बीड.
तेलगाव परळी हायवे रोडवर आमचं गाव आहे.
बर.
परंतु दादाजी आज जीवपणाला लावला दादानं. आज पूर्ण जनतेमुळे दादानं जीवपणाला लावला आहे. तर ह्या गोष्टीचा विचार शासनानं करायला पाहिजे. कारण का तर स्वतः जीवपणाला लावला म्हणजे आज सगळ्या जनतेमुळे हे जगाच्या कल्याणा संताच्या विभूती बुडतेही जन न देखावे डोळा येतो कळवळा म्हणून या हे मराठा ओबीसी मधून आरक्षण जी दादाची मागणी सगळे सोयऱ्याची ही शासनानं लवकर विचार करावा आणि या दादांचा अंत पाहू नये. आज दादाला चौथा दिवस आहे आज, तरी पण शासनाचा दरबारी कुणीच इथं येऊ शकत नाही. ही अशी असणारी लांछनवाणी गोष्ट आहे. तरी पण जनता आज दादाच्या पाठीमागे एवढी आहे. आज कुठून कुठून आज जनता येऊ लागली, पूर्ण अख्खा महाराष्ट्रामधून जनता येऊ लागलेली आहे.
बरोबर.
तरी या गोष्टीचा शासनाने पुरेपूर विचार करावा. आणि दादानं ही सभा घेतली, अख्खा गिनीज बुक मध्ये नाव कोरलं गेलं. एवढी न भूतो न भविष्य अशी असणारी सेवा सभा ही या ठिकाणी घेतली. सगळ्या भारतात नव्ह जगात अमेरिकेमध्ये सुद्धा ह्या सभेचं गिनीज बुक मध्ये नाव गेलेलं आहे. ह्योच असा खरा असणारा दादांचा विजय आहे मोठा. म्हणून शासनाने लवकरात लवकर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांनी हा विचार करावा. सर्व मंत्रिमंडळाची बैठक बसावी, बोलवावी आणि दादांच्या जीवाचा विचार करावा. आणि हे काय कुणाला कुणाच्या पदरून घरातलं द्यायचं नाही, फक्त आपल्या हक्काचंच द्यायचंय, दुसऱ्याचं कुणाचं द्यायचं नाही. आणि आपण कुणाचं मागतो, शासनाला मागतो, म्हणून बाकीच्याचं काय पोट दुखायचा संबंधच नाही की हो, विरोध करायचा कामच नाही. आपण फक्त शासनाला आरक्षण मागत होतो ओबीसी मधून. तर हे असं असणारं आरक्षण शासनाने लवकरात लवकर असं असणारं दादांचा जीवाकडे बघावं, दादाच्या जीवाशी खेळू नये अशी असणारी परिस्थिती झालेली. आज दादाचं वजन 10, 15, 20 किलोवर आलेलं आहे. पाणी नाही, अन्न नाही. आपल्याला एक वेळची जर भाकर नसली तर पोटामध्ये कसं करावं, लय भूक लागली. आज 4 दिवस झाला हा जीव असा असणारा पडलेला पणाला काय असन. म्हणून एवढी जनता अशी असणारी दादाच्या पाठीमागे आहे. जसं काय असं असणारा छत्रपती शिवाजी महाराजावर टाइम आलता, त्यावेळेस छत्रपती शिवाजीला महाराजाला लोक म्हणे, महाराज तुमच्यामुळे आम्ही मरतोच, पण तुम्ही मरू नका. महाराज म्हणले, नाही नाही नाही, मला असं असणार टाइम आलाय. पण मावळेचं म्हणणं असं आलं की जगाचा पोशिंदा जाऊ नये, एक जरी गेला तरी हरकत नाही आपल्यासारखा. तसं दादाच्या पाठीमाग सगळी जनता आहे. एकदम असं असणारी, जसं काय असं असणार पंढरपूरच्या आषाढीला वारकरी धावत जातात, तसं 8 तारखेला दादांना उपोषण सुरू केलं. त्यावेळेस पासून 8 तारखेपासून इथं जत्रा भरून राहिली. एवढं दादाचं असं असणार तरी ह्या शासनानं लवकरात लवकर अशा असणार सख्या सोयऱ्याची अंमलबजावणी करावी आणि असं असणारं ओबीसी मधून आरक्षण द्यावं, हीच अशी असणारी सरकारला नम्र विनंती आहे.
जरांगे पाटलांची तब्येत खूप खालावली आहे. काल रात्री 12 नंतर त्यांची तब्येत खूप बिघडली आहे. रात्री 12 ते 2 सुद्धा सर्व डॉक्टर लोक येऊन गेले, पण जरांगे पाटलांनी कुठलंच उपचार घेण्यासाठी जे आहे मनाई केली आहे. आज सकाळपासून पण सर्व डॉक्टर या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये पाटलांना विनंती काय आहे, सलाईन ते लावून घ्या किंवा पाणी तरी घ्या, पण पाटील कुणाचंच ऐकत नाही आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही आहेत पाटील कोणाशीच बोलायला तयार नाहीत. सरकारने लवकरात लवकर या गोष्टीची दखल घेणं खूप गरजेचं आहे, कारण आता परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे.
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खूपच खालावत चालली आहे. अद्यापही सरकारने कुठलंही ठोस पाऊल असं घेतलेलं नाही, तरीही मनोज जरांगे पाटील आपल्या निर्णयावर ठाम आहे आणि उपचारास नकार देत आहेत. डॉक्टरांची टीम या ठिकाणी.
तू सांगितलं बापू, सांगितलं, तू सांगितलं ना मला बोलायला.
हो.
हो, तेच म्हणतो. खराब झालेत म्हणतो.
<laughs>